हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळाभर पाहूया. चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळाभर पाहूया. दत्ताच्या मंदिरात डेरेदार पिंपळ, डेरेदार पिंपळ दत्त मूर्ती आहे चंचल. डेरेदार पिंपळ दत्त मूर्ती आहे चंचल. हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळाभर पाहूया. चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळाभर पाहूया. दत्ताच्या मंदिरात तुळशीचे आहे बन, तुळशीचे आहे बन दत्त मंदिराला रंग छान. तुळशीचे आहे बन दत्त मंदिराला रंग छान. हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळाभर पाहूया. चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळाभर पाहूया. दत्ताच्या मंदिरात बहरली जाई जुई, बहरली जाई जुई दत्त माऊलीची पुण्याई. बहरली जाई जुई दत्त माऊलीची पुण्याई. हातात टाळ घेशील का ग, माझ्या संग भजनाला चालशील का ग? चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळाभर पाहूया. चल ग सखी जाऊया गुरु दत्ताला डोळाभर पाहूया.